मी आज तुम्हाला राम महिमा याच्या गोष्ट सांगणार आहे. एकदा रावण खूप चिंतित बसलेला असतो. तर मग कुंभकर्ण म्हणतो की तुम्ही तर खूप चिंतित दिसता ते. तर मग रावण म्हणतो, हो, मी हरण करून लंकेला सीताला तर घेऊन आलो आहे, पण तिला मी वश नाही करू शकत आहे. तर मग कुंभकर्ण म्हणतो, तुमच्याकडे तर तंत्र मंत्र आहे, मग तुम्ही त्याचे सारे आणि त्याच्या पद्धतीने तुम्ही रामाचं रूप घ्या, मग ते वशमध्ये येऊन जाईल. मग त्याच्यावर रावण म्हणतो, पण मी ते सगळं करून बघितलं आणि ते पण करून बघितलं, पण मी जेव्हा रामाचं नाव घेतो तेव्हा माझे वाईट विचार, मी वाईट नाही वागू शकत, कोणाला जीवन नाही शकत. याच्यातून आपल्याला राम महिमा अशी होती एक गोष्ट.